दोन हजार पंचवीस कुंभ राशी लक्ष्मी नारायण योग, नवीन वर्षाचा पहिला टप्पा कुंभ राशींना देणार जबरदस्त लाभ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे या चॅनलमध्ये. लक्ष्मी नारायण योग हा ज्योतिषशास्त्रातील अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ योग आहे, ज्यामध्ये शुक्रग्रह समृद्धी, ऐश्वर्य, प्रेम आणि कला आणि बुधग्रह बुद्धिमत्ता, व्यावसायिकता, संवाद आणि आर्थिक कौशल्य एकत्र येतात. हा योग तयार झाल्यावर संबंधित राशींना प्रचंड फायदे होतात. दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीसाठी लक्ष्मी नारायण योग विशेषतः लाभदायक ठरणार आहे. आता त्याचे सविस्तर फायदे, महत्त्वाच्या तारखा, उपाय आणि संभाव्य परिणाम यावर संपूर्ण माहिती पाहूया. लक्ष्मी नारायण योग कधी तयार होतो? लक्ष्मी नारायण योग तेव्हा तयार होतो जेव्हा शुक्र ग्रह आणि बुध ग्रह एकत्र येतात किंवा एकमेकांच्या सकारात्मक दृष्टिकोनात राहतात. हा योग धनभाव, लाभभाव किंवा केंद्रस्थानात असतो तेव्हा तो अत्यंत प्रभावी होतो. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस मध्ये हा योग विशेषतः प्रभावशाली ठरणार आहे. कुंभ राशीत शुक्र ग्रहाचा घरासमोर बुध ग्रहाचा लाभदायक संयोग होईल. त्यामुळे आर्थिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रात प्रगती दिसून येईल. कुंभ राशींसाठी लक्ष्मी नारायण योगाचा प्रभाव. एक. आर्थिक प्रगती. दोन हजार पंचवीस मधील लक्ष्मी नारायण योगामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक प्रगती होईल. जुने अडकलेले पैसे परत येतील, तसेच नवे आर्थिक स्रोत उपलब्ध होतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही वेळ सोन्याची ठरेल. नवीन प्रकल्प हाती घेण्यासाठी आणि मोठ्या आर्थिक करारांसाठी हा काळ लाभदायक असेल. गुंतवणूक करणाऱ्यांसाठी दीर्घकालीन गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. रिअल एस्टेट, सोनं, चांदी आणि शेअर बाजारातून चांगला परतावा मिळेल. दोन. करिअर आणि व्यवसायात यश. नोकरी करणाऱ्या कुंभ राशीच्या व्यक्तींना बढती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. सरकारी नोकरीच्या तयारी करणाऱ्यांना विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक प्रवास अत्यंत फायदेशीर ठरेल, विशेषतः परदेश प्रवासातून मोठे लाभ होतील. तीन. कौटुंबिक जीवन आणि संबंध. कुटुंबात आनंद आणि समाधान राहील. कुटुंबियांसोबत वेळ घालवण्यासाठी योग्य वेळ आहे. जुने वाद मिटतील आणि कुटुंबात प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. विवाहाची शक्यता असलेल्या व्यक्तींसाठी हा काळ शुभ आहे. योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. चार. आरोग्याचे लाभ. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा होईल. दीर्घकाळ चाललेल्या त्रासातून मुक्ती मिळेल. मानसिक शांतता आणि ऊर्जा अनुभवली जाईल. योग व ध्यान यासाठी हा काळ अत्यंत उपयुक्त ठरेल. पाच. वैयक्तिक विकास आणि आत्मविश्वास. बुध आणि शुक्राच्या प्रभावामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास वाढेल. या योगामुळे निर्णय क्षमता वाढेल, ज्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे जाईल.
महत्त्वाच्या तारखा: सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस लक्ष्मी नारायण योग सुरू होईल. हा योग सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत प्रभावी असेल. या कालावधीत घेतलेले व्यावसायिक आणि वैयक्तिक निर्णय फायदेशीर ठरतील. विशेषतः पंधरा मार्च दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस हा कालावधी अत्यंत शुभ मानला जातो. संभाव्य आव्हाने. जरी लक्ष्मी नारायण योग फायदेशीर असला तरी काही गोष्टींवर विशेष लक्ष दिले पाहिजे. एक. भावनात्मक निर्णय घेण्याचे टाळा. शुक्र आणि बुधाच्या प्रभावामुळे भावनांना बळ मिळते, पण भावनिक आधारावर घेतलेले आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णय अडचणीत आणू शकतात. दोन. संवाद स्पष्ट ठेवा. बुध ग्रहामुळे संवाद कुशलता मिळेल, परंतु गैरसमज टाळण्यासाठी संवाद खुला आणि स्पष्ट ठेवा. उपाय. लक्ष्मी नारायण योगाचा प्रभाव अधिक चांगल्या प्रकारे अनुभवण्यासाठी पुढील उपाय करावेत. एक. धार्मिक उपाय. दर शुक्रवारी श्री लक्ष्मीचे पूजन करा. श्री सुक्त आणि ओम श्री श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. बुधवारी गणपती पूजन आणि ओम भुव बुधाय नमः हा मंत्र जपा. दोन. दानधर्म. शुक्र ग्रहासाठी दर शुक्रवारी महिलांना सौंदर्य प्रसाधने किंवा पांढऱ्या रंगाचे पदार्थ दान करा. बुध ग्रहासाठी दर बुधवारी हिरव्या रंगाचे फळे, हरित वस्त्र किंवा मिरपूड दान करा. तीन. योग आणि ध्यान. मनःशांतीसाठी ध्यान करा. बुध आणि शुक्र ग्रहांचे सकारात्मक परिणाम वाढवण्यासाठी योगासने नियमितपणे करा. चार. रत्नधारण. कुंभ राशीसाठी पन्ना आणि डायमंड हे रत्न फायदेशीर ठरतील, परंतु रत्न घालण्यापूर्वी कुशल ज्योतिषाचा सल्ला अवश्य घ्या. लक्ष्मी नारायण योग दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहे. आर्थिक प्रगती, व्यावसायिक यश, कौटुंबिक सुख आणि आरोग्याच्या दृष्टीने हा काळ अत्यंत शुभ ठरेल. योग्य निर्णय, नियमित पूजा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हा काळ अधिक फायदेशीर ठरवता येईल. संधीचा उपयोग करा. आपल्या जीवनाला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी हा योग अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.